नमस्कार, Smital's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त स्पेशल असे गणपतीसाठी मोदक. चला तर मग सुरू करूयात मोदकाची रेसिपी.
मोदक बनवण्यासाठी इथे मी
इथे मी दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे. तुम्ही अंदाजाने घेऊ शकता. त्यामध्ये थोडेसे मीठ टाकून एक पळी तेल टाकून घेत आहे. तेलाने छान क्रिस्पी होतात आपले मोदक. तेल हे छान पिठाला चोळून घ्यायचे आहे आणि पीठ एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे पाणी ॲड करून आपले पीठ हाताने छान मळून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी छान पीठ मळून घेत आहे. अशा पद्धतीनं मी थोडे थोडे पाणी ॲडजस्ट करून पीठ याप्रमाणे मळून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता आता हे पीठ छान एकजीव होईपर्यंत छान या प्रकारे मसलून घ्यायचे आहे आणि त्यानंतर अर्धा तास हे कणिक मुरण्यासाठी छान भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर मी इथे एक ओला नारळ घेतलेला आहे, त्याचा छान किस करून घेत आहे. तर या प्रकारे मी सर्व नारळाचा खव बनवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता आपला खव बनवून तयार आहे. तर अशा प्रकारे मी इथे तर मी इथे दोन फुलपात्रे ओल्या नारळाचा खव घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपला ओल्या नारळाचा खव किती सुंदर झालेला आहे. त्याचबरोबर मी इथे एक फुलपात्र गूळ घेतलेला आहे. आता एक कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये थोडेसे तेल टाकून घ्यायचे आहे. तेल टाकल्यानंतर जो ओल्या नारळाचा खव केला होता तो आपण यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तर तो ओल्या नारळाचा खव परतताना त्याचा कलर आणि टेक्स्चर हे सेम तसेच राहिले पाहिजे, ते बदलायला नको याची काळजी घ्यायची आहे. आता आता या ठिकाणी ओर ओल्या नारळाचा खव छान परतला गेला आहे आणि त्यातलं मॉइश्चरायझरही कमी झालेलं आहे. आता या स्टेजला आपण टाकून घ्यायचं आहे गूळ. तर इथे मी दोन फुलपात्रे नारळाचा खव त्याचबरोबर एक फुलपात्र गूळ घेतलेला आहे आणि हेच प्रमाण परफेक्ट आहे. चला तर मग आता गूळ त्यामध्ये टाकल्यानंतर छान पाच ते दहा मिनिटांसाठी मंद आचेवर हे त्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर या प्रकारे दिसते. तर तुम्ही बघू शकता हे मिश्रण छान प्रकारे एकजीव परतून झालेले आहे. तर मिश्रण परतताना कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही, ते अगदी मन मीडियम टू लो हीटवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. मिश्रण परतल्यानंतर ते एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि कढई स्वच्छ करून घ्यायची आहे.
तर या ठिकाणी मी मिश्रण एका डिशमध्ये काढून घेतलं आहे. त्याचबरोबर आता जे पीठ आपण मुरण्यासाठी ठेवलं होतं त्या पिठाचा एक छोटीशी लोई घेऊन त्याचा छान गोळा बनवून घ्यायचा आहे. तो पिठामध्ये बुडवून त्याची छान पारी तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी छान त्याची पारी बनवून घेत आहे. पारी बनल्यानंतर त्या त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आपण जे मिश्रण बनवलं आहे ते थोडंसं टाकल्यानंतर या प्रकारे ते छान सगळ्या बाजूने दाबून त्याला मोदकाचा आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे आपला मोदक बनवून तयार होतो. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि सुबक आपला मोदक बनवून तयार आहे. अशाच प्रकारे मी आणखी दुसराही मोदक तुम्हाला बनवून दाखवते. तर येथे मी पुन्हा एक छान बारीक अशी लोई घेतलेली आहे पिठाची आणि थोडेसे पीठ पिठामध्ये बुडवून तिला छान पारीचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे मिश्रण टाकून पुन्हा एकदा सगळ्या बाजूने दाबून वरतून राहिलेले थोडेसे पीठ काढून घ्यायचे आणि पुन्हा एकदा त्याला छान मोदकाचा आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे आपला मोदक बनवून तयार आहे. अशाच प्रकारे मी इथे सर्व मोदक बनवून रेडी करून घेत आहे. अशाच प्रकारे आपले सर्व मोदक इथे बनवून तयार आहेत. तर तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीनं इथं मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्ही एकदा अशा प्रकारचे मोदक नक्की आवश्यक बनवा. आता मी इथे एक कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेत आहे. तेल थोडेसे गरम झाले की त्यामध्ये आपल्याला एक एक हळूहळू मोदक सोडून घ्यायचा आहे. तर या प्रकारे तेल जास्त कडक करायचे नाही, थोडेसे मीडियम हीटवर तेल गरम झाले की त्यामध्ये मोदक टाकून आपले मोदक मंद आचेवर फ्राय करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मोदक छान तळले गेलेले आहेत. आता आपण ते काढून घेऊयात. तर या प्रकारे खूप छान मोदक बनवून तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे मी आणखी सर्व मोदक तळून घेत आहे. तर मी दुसऱ्या स्टेजला पुन्हा एकदा मोदक छान तळायला टाकलेले आहेत आणि ते काढून घेत आहे. तर अशा प्रकारे आपले मोदक बनवून तयार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि सुबक आपले मोदक दिसतात. तर अशा प्रकारे बिना पारीचे झटपट मोदक
बनवून तयार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला.